पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आयुष्य आपण आज काल काही विषय पाहिला, त्याच्या पुढचा भाग पाहणार आहोत. अर्थात त्याच विषयाचा हे दुसरे प्रवचन आहे. पहिल्या याच्यामध्ये आयुष्य कशाला म्हणावं, आयुष्याची मोजदाद आपण कसे करतो, काळ कसा करतो हे सांगून आयुष्यामध्ये अनेक गोष्टी कशा घडतात ते सांगताना मुलांच्या खेळाचा थोडासा उदाहरणादाखल भाग घेतला की एक मुलगा निर्हेतुक खेळतो, पण हेतू निर्माण कसे होतात आणि एकमेकाबद्दलचे द्वेष मत्सर हे त्या ठिकाणी कसे निर्माण होतात हे एक पाहिलं. आणि त्या संबंधातून स्थावर आणि जंगम, शून्य असे तीन भाग. जंगम हे भोगताय आणि स्थावर हे भोग्य आहे आणि त्या दोघांना भोग भोगण्याकरता शून्य म्हणजे पोकळी आहे. पण असाच नियम टिकतो असं नाही. जंगम जंगमाचा भोगता आणि भोग्य होऊ शकतं, स्थावर स्थावराचा भोग्य आणि भोगता होऊ शकतं. कदाचित स्थावर हे भोगता आणि जंगम हे भोग्य असं सुद्धा होऊ शकतं. म्हणजे निश्चित असं नाही की हाच भोगता आणि हेच त्याचं भोग्य आहे. प्राणी मात्र पाणी पितात तर पाणी प्राण्याला बुडवून मारते. प्राणी मात्र अन्न खातात तर अन्न पोटात जाऊन त्या प्राण्याला मारते. सिंह हरिणीला, गाई बैलांना मारून खातो. साप बेडूक उंदीर खातो, मांजर उंदीर खाते. या तर बेडकाने सापाला खाल्ल्याचे उदाहरण सापडते. यावरून कोण कोणाचे जीवन म्हणजे भोग्य हे ठरविणे कदाचित अवघड जाईल.
उंदराला मांजराने खावे, सर्पाला बेडकाने खावे हे भोग्य भोक्त्याचे आलेले नाते असते. ते त्या त्या जन्माचे वेळीच घडलेले असत नाही, कारण यात भोग्य भोक्ता हे दोघेही सचेतन असून भोक्त्याला या भोग्यात आनंद वाटतो, भोक्त्याला या भोगात आनंद वाटतो, पण भोग्याला आत्यंतिक दुःख होत असते. या नात्याचा तपास करू लागलो तर याचे मूळ मानवी आयुष्यातच सापडणार आहे. म्हणजे आता हे सगळ्या गोष्टी आपण पाहतो. काय असतं की आपण जसं म्हणतो की वैरवर्ग, तसा उंदीर मांजराचा वैरवर्ग असतो, सर्प गरुडाचा वैरवर्ग असतो किंवा सर्प उंदीराचा वैरवर्ग असतो. म्हणजे हे वैरीच आहेत एकमेकाचे. याने त्याला त्यांनी त्याला कधी सांभाळून घेतलं असं कधी होत नाही. पण हे जे काही अगोदरपासूनच म्हणजे जन्मताच यांच्या ठिकाणी या प्रकारची वैरता आहे, ही कुठून सुरू झाली तर त्यालासुद्धा मनुष्यच कारण आहे असं सांगितलं गेलं. मानव भोक्ता होऊन ज्या ज्या वेळी भोग्य वस्तूचा उपभोग घेईल त्या त्यावेळी असूया मत्सर उत्पन्न करत भोक्ता खेळ खेळेल, तर त्यालाही भोग्य बनून पूर्वीच्या भोग्याला भोगतेपण देऊन त्याची परतफेड करून द्यावयाची लागेल. व मानवी आयुष्य इतक्या विकारांनी वाढ करून ठेवलेले असेल की तितकी भरपाई होण्यास अनेक आयुष्याची मुदत अपुरीच पडेल. आता पाहिलं आपण की एक भोगता आहे, पण त्याचं जे भोग्य आहे ते भोग्य भोगायचं झालं तर तिथं असूया मत्सर हे सगळे निर्माण होतात, म्हणजे विकार जागे होतात. आणि ते सगळं एकमेकाची परतफेड करायची असेल, पहिल्यांदा ह्याला त्रास दिला आहे म्हणून हा दुसऱ्याला देणारच आहे, पण ते देऊ देऊपर्यंत आयुष्य किती, आयुष्य तेवढं पुरतं आहे का तरी? मानवी आयुष्य हे सचेतनाचे आयुष्य असून विवेकी बुद्धीचे आयुष्य आहे व त्याच्या आयुष्याचे भोग्य भोक्ता स्थावर जंगम सृष्टीच्या उलाढालीला कारणीभूत झालेले आहे. एवढा विचार यातून कळाला तरी पुष्कळ काम होईल. आता एकंदरीत हे सगळं सृष्टीचक्र आहे. ह्या सृष्टीचक्रामध्ये जे जे जीव जन्माला येतात ते ते जीव जन्माला येण्याकरता त्या त्या जीवाचं त्या योनीमध्ये जन्माला येण्याचं भांडवल कुठं तयार होतं तर ते मनुष्याच्या आयुष्यातच.
उंदीर असेल, मांजर असेल, सर्प असेल, अजून काही ना काहीतरी सगळेच आहेत. हे तिथं कसे गेले, कुठून गेले, तर मनुष्यावर योनीतूनच हे फिरत फिरत तिथं जाऊन पोचले. कारण मागच्या ह्याच्यात पाहिलं आपण की जितकं पाप आधिक्य होईल तितकी तुम्हाला काय खालची योनी मिळेल. म्हणजे कोणी काही कोणी काय होईल. जसं माऊली सांगतात की लोह लोष्ट पाषाण हे सगळे कोण बनतं तर अधिक पापाचेच बनतात. म्हणजेच इथं त्याचा खुलासा आपल्याला झालेला आहे की तेवढेच सगळे या सृष्टीचे उलाढाल करायला कारणीभूत आहेत. म्हणजे कोण स्थावर आहे आणि कोण जंगम आहे हे याच आयुष्यातून ठरलं जातं. <clears throat> काळ हा समष्टीच्या पिंडाची आयुष्याची मोजदाद करतो, त्यात मानवी पिंड सामील आहेच. काळ मानवी जीवनाचेही आयुष्य मोजतोच आहे. आयुष्य मोजले म्हणजे मानवी जीवन ही संपतेच आहे. पण मानवी जीवाने बेफिकीर राहून आयुष्य संपू देण्यास बुद्धीची कामगिरी काय झाली? आता दोन गोष्टी आल्या. मनुष्य जीव हा जरी समष्टीच्या मोजदादीत आयुष्य त्याचं जरी असलं तरी त्याच्या ठिकाणी विवेकी बुद्धी म्हणजे तो विचार करू शकतो आणि विचारातून त्याला काय असेल ते बाजूला निघतो. पण मनुष्य जीव हा आयुष्य प्राप्त झाल्यावर बेफिकीर राहतोय, त्यामुळं त्याच्या तेवढी बुद्धी त्याला दिली खरी, विवेकवान बुद्धी दिली, त्या बुद्धीने काय काम केलं मग? त्यांनी जर त्याचं आयुष्य तसंच घालवलं तर ही बुद्धी दिली ईश्वरानं, हा आपला बेफिकिरीत घालवतो. मनुष्येतर सर्व स्थावर जंगमात्मक पिंडाचे आयुष्य मोजले जातच आहे व आयुष्यानंतर रूपांतरितही होत आहेच. पण सुखदुःखाच्या तक्रारी तेथे ऐकल्या जात नाहीत. म्हणजे काळाच्या सत्तेत कमी जास्ती करण्यास भाग पडण्याची योजना तेथे नाही. यावरून सर्व सृष्टीत मानवी आयुष्याची फलश्रुती निराळीच आहे. आता जे जे काही इतर प्राणी त्यांचंसुद्धा आयुष्य संपतं, दुसरं प्राप्त होतं, पण त्यांच्या ठिकाणी सुखदुःख हे स्पष्ट करून द्यायला काही नसतं किंवा त्याची तक्रार ते कुठं करत नाहीत. पण मनुष्याच्या ठिकाणी हे सगळं प्राप्त होतं आणि काळाच्या सत्तेप्रमाणे मनुष्याचे जे काही जन्मजन्मांतर आहेत ती फिरत फिरत या सृष्टीच्या ठिकाणी मानव म्हणून आला की त्याला काय केलं पाहिजे याची फलश्रुतीसुद्धा दिलेली आहे.
काही केलेच नाही तर समष्टीप्रमाणे या मानवी पिंडाचेही आयुष्य जाईल, पण असूया मत्सराने भरून पुढील आयुष्यक्रमाला लागलेले असेल. आता तर काळ काय करतो, ज्याचे त्याचे आयुष्य संपले की आयुष्य खातो काळ सावधान. हे आयुष्याचं काळ आहेच खाणारा, पण संपलं म्हणजे हा जो जीव आहे त्यांनी आपल्या ठिकाणी काय आहे की आपल्या ठिकाणी मत्सर असूया हे सांभाळलं आहे ना, मग त्याची पेड करण्याकरता त्याला त्या प्रकारचं जे पुन्हा योनी मिळते. म्हणजे मनुष्यातनं तिकडं जायला कोण कारण पडला, ह्यानीच असूया मत्सर धारण केले. म्हणून मानवाने आपल्या बुद्धिबलाचा उपयोग केला तर एका व्यक्तीच्या बाबतीत तरी काळाच्या मोजदादीला अडथळा आलेला व पुढे काळाच्या ताब्यात न जाता काळाच्याही गणनेने अवलोकन करीत असलेला आणि कोणत्याही भोगता व भोग्य न बनता काळसत्तेच्या बाहेर गेलेला असाही होऊ शकेल. म्हणून मानवी जीवानं आयुष्य या विषयावर विचार करण्यात हितच आहे. आता एकंदरीत आयुष्य ह्या प्रकरणाचं जे सांगायचं आहे त्याचा हा सार किंवा गाभा सांगितलेला आहे की जो आपल्या मानव म्हणून जन्माला आला आणि त्यांनी त्याच्या बुद्धीचा उपयोग केला, म्हणजे त्याची बुद्धी जी विवेकवान आहे त्या बुद्धीप्रमाणे तो जर त्याची जी काय आयुष्याची योग्य गती आहे ती जर त्यांनी लावली तर काळाच्या ताब्यातच तो जायचा नाही. आता जे काही काळाची मोजदाद आहे, जी गणना चालली त्याच्यापेक्षा तो वेगळा राहील. कारण का, काळाची सत्ता इथं चालत नाही. काळ कुणाची मोजदाद करतो तर जे काळाच्या ताब्यात आहेत ते. आता त्यांच्या ठिकाणी हे सगळं काय केलं त्यांनी तर काळाच्या पलीकडे गेले. अर्थात काळ हे कोणाला मोजतो तर आकाराला धरून. अवघाचे आकार ग्रासियेला काळे, हे आकाराच्या पलीकडे राहू लागले ना, म्हणजे देहातच आहेत पण देहभाव ठेवला नाही. देहभाव ठेवला नाही म्हणजे आकाराला धरून नाहीत. आकाराची मोजदाद काळ करतो ते हे आकाराच्या पुढचे आहेत, त्यामुळे यांना काळाच्या सत्तेत यायचं काही कारण नाही. शिवाय हे कोणाचा भोगता आणि कोणाचे भोग्य नाहीत, कुठलाच संकल्प यांच्या ठिकाणी नाही. मी भोगता असावा असाही नाही आणि मी भोग्य असावा असाही नाही, किंवा मला भोग मिळावा असाही नाही. मग हे सगळं कुठं झालं तर काळ सत्तेच्या बाहेर झालं. म्हणजेच असे काही मनुष्य आहेत की त्या मनुष्यानं मनुष्य देहाला आल्यानंतर सगळं काही इतकं व्यवस्थित केलं की ईश्वराच्या सानिध्यात गेले. ईश्वर जसा काळाच्या सत्तेच्या बाहेर आहे तसे हे काळाच्या सत्तेच्या बाहेर गेलेले आहेत.
आयुष्याचा विचार पुष्कळ अंगोपांगाचा करावा लागणार आहे. आयुष्य म्हणजे काय? आयुष्याचे मूळ माप किती? आयुष्य वाढविता येते काय? आयुष्य कमी करता येते काय? आयुष्य कसे बनलेले असेल? आयुष्यातील बदल कोणत्या बाबतीत जीवाला करता येईल? चूक कोठे होतात? या त्या सुधाराव्यात कशा? वगैरे प्रश्न उभे करून आपण विचार करू शकतो. आता एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी अशी काही प्रश्नावली मांडली गेली की त्या प्रश्नावलीचा विचार करणारा जो कोणी त्याच्या ठिकाणी त्याचा विचार येईल आणि तो हे विचार करत असताना जवळजवळ इथं जे मांडले गेले ते 6-7 प्रश्न मांडले गेले. पहिला प्रश्न काय आला? आयुष्य म्हणजे काय? आता आयुष्याच्याबद्दल आपण करतो ते कशी आहे? जन्मतारखेपासून मृत्यू तारखेपर्यंत आयुष्य हे आपण पाहतो. आता मृत्यूच आला पाहिजे असं नाही, पण जन्मापासून आता कितवं साल आहे आपलं, त्याप्रमाणे आपले वय हे आपलं काय आहे, आत्तापर्यंतचं आयुष्य आहे. अजून पुढं आपल्याला आयुष्य आहेच असं गृहीत धरून चालतो. त्याच्यानंतर काय, आयुष्याचे मूळ माप किती? मग आता हेच त्याचं मोजमाप आहे का वेगळं कुठं? तिसरा प्रश्न असा आला, आयुष्य वाढवता येते काय? मग आपल्याला जर काही दिलं असेल ठराविक आकड्याला, त्याच्यापेक्षा पुढं जायचं ठरवलं तर ठरवल्याप्रमाणे करता येईल का? आयुष्य कमी करता येते काय? आता त्याचा दुसरा विरुद्ध प्रश्न आला की वाढवता येते काय आणि नकोच आता, नकोच आता बाद झालं असं समजून कमी तरी करता येईल काय? आयुष्य कसे बनलेले असेल? आता याच्यात आपण पाहिलं 1 2 3 4 आणि हे पाचवा प्रश्न आला की हे कसं बनतं? आयुष्याला नेमकी मोजमाप येण्याकरता आपण जन्माला आलो ते योनी आणि त्यानंतर त्याच्या ठिकाणी दिलेलं मोजमाप की ह्या वेळेला तो संपणार आहे, त्या योनीतनं त्याला बाहेर पडावं लागेल. हे कसं ठरलं जातं? कोण बनवतं? आयुष्यातील बदल कोणत्या बाबतीत जीवाला करता येतील? सहावा प्रश्न आला. आता जीवाला ह्यातले काय काय बदल करता येतील? म्हणजे आयुष्य जसं चाललंय, एखाद्या वाऱ्याच्या झुळकीत वाळलेला पाला व्हायला लागला म्हणजे जशी वारा घेऊन जाईल तिकडंच जाऊन तो पडेल. नाही मला तिकडं जायचं असं म्हणतोय तो पाला, कारण का त्याला त्या वाऱ्याच्या झोतात प्रवाहात तो सापडलाय. असं आपण आयुष्याच्या प्रवाहात राहायचं का? आयुष्य आपल्याला ढकललं तिकडं टाकलायचं आहे का? आपल्याला ह्यात काय बदल करता येतो? हे जसं तसं जर बदल करता आला नाही तर चुकलं कुठं?
कुठं चुका होतात हे त्याच्यानंतरचा सातवा प्रश्न आणि त्या सुधाराव्यात कशा, ह्या आठव्या प्रश्नात पुन्हा सांगितलं की चुका होत्यात हे जर कळलं तुम्हाला तर कसं करावं. म्हणजे उदाहरण जसं पाहतो आपण की वाल्या वाटमारी करायचा आणि तेच त्याचं आयुष्य, पण त्याच्या आयुष्यात हे तू करतो ह्याच्यामध्ये किती भयानकता आहे आणि ह्याच्यापेक्षा परिणाम तुला काय होतील असं सांगितल्यावर त्यांनी त्याच्या आयुष्याचे बदल करून घेतला आणि तो वाल्या वाटमारी करणारा हजारो वर्षाचा वाल्मिक ऋषी झाला. त्यांनी त्याच्यानंतर नाव झालं, त्याचा जय जयकार होऊ लागला. म्हणजे हे आयुष्य त्यांनी बदललं. आयुष्य बदलायला कारण कोण झालं हे त्या कथेत आपण पाहतोच. म्हणजे बदलता येतं का, तर बदलता येतं, पण कुणाकडून आणि कसं हा जसा विचार तिथं येतो तसं पहिल्यांदा चुकलं कुठं, म्हणजे आपण त्या आयुष्याला जी गती दिली ती कशात दिली, आपलं संचित वाढवण्यात दिली असली तर चुकलं का आपलं, आणि संचितातनं सगळे भाग कमी करण्याकरता सुधारणा काय कराव्यात, हे सगळे प्रश्न आहेत. आता नुसतेच प्रश्न तुम्हा आम्हाला विचारलेत अशातला भाग नाही, या प्रश्नाचाच खुलासा ह्या संपूर्ण आयुष्य या विषयात व्हायचा आहे. म्हणजे एखादा विषय देत असताना त्या विषयात काय काय येणार आहे हे अगोदर जसं सांगितलं जातं ते उपक्रमातला भाग असतो. उपक्रमाप्रमाणे या गोष्टी यात येतील आणि आता तुम्हाला त्या त्या गोष्टी त्या त्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला या विषयात पुढे मिळतील. आपण मुख्यतः आयुष्य शरीराकडे पाहून ठरवितो, जीव चैतन्याकडे पाहून ठरवीत नाही. जीव चैतन्य काळाच्या मापाच्या कक्षेत येत नाही. जीवचैतन्याचे ज्ञानही आमच्याजवळ साकल्याने नाही. अस्तित्वापुरतेच ज्ञान आहे, म्हणजे सामान्य ज्ञान आहे, विशेष ज्ञान नाही. आमचे विशेष ज्ञान सर्व शरीरावरच बसलेले आहे. शरीराचे पूर्ण ज्ञान आहे म्हणावे तर ते त्या बाबतीत नकार घंटाच वाजवावी लागेल. आता दोन गोष्टी आपण या परिच्छेदात पाहणार आहोत. काय आहे की आपलं आयुष्य मोजदाद होते ते कशाकडं बघून, तर शरीराकडं बघून. काही वेळेला माणसं म्हणतात की त्याचं वय आहे आणि त्याचं वय जर अधिक असेल, किती असेल त्याच्याप्रमाणे, समजा 25 वर्षाचा तो असेल आणि 25 वर्षाचा प्रमाणे जर वागला नाही तर 25 वर्षाचा घोडा झालाच की, तुला अजून कळत नाही का, असं त्याला काय म्हणण्यात येतं. याचा अर्थ त्याचं 25 वर्ष वय कशाकडं बघून झालं आहे, शरीराकडं, आणि त्याच्या शरीराकडून होत असलेल्या चुकीमुळं त्याला असं बोललं गेलं. हे जसं आहे तसं त्यातलं अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की या शरीरात असलेलं जीवचैतन्य हे मात्र काळाच्या मोजदादीत नाही. हे काळ ह्याला मोजत नाही किंवा तो आपल्या कक्षात घेत नाही. पण जीव चैतन्याचं ज्ञान कोणाला आहे? त्याच्या ज्ञानाबद्दल आपण कधी विचार केला आहे का? ते ज्ञान आपल्याजवळ आहे का? आहे, पण कसं आहे तर सामान्य ज्ञान आहे, विशेष ज्ञान नाही. आणि विशेष ज्ञान कशाचं आहे आपल्याला? तर शरीराचं आहे. अर्थात शरीराचं विशेष ज्ञान आहे असं जर म्हणावं तर शरीराचं तरी ज्ञान सगळं आहे का? तसंही नाही. मनुष्य काय आहे की जो जो असतो तो स्वतःला समजत असतो. एखादा तरुण असतो तो मी तरुण आहे समजतो, पण काही दिवस त्याचे तेच असतात, मी तरुण आहे, मी तरुण आहे. पण अचानक कोणीतरी ओ म्हातारे भाऊ म्हणलं म्हणजे त्याला वाटतं अरे म्हणजे माझ्यात कधी बदल झाला हा. याचाच अर्थ असा की आपल्या शरीराचं यथार्थ ज्ञानही आपल्याला नाही. हे सगळंच आपल्या ठिकाणी असं आहे. मग ज्ञान कोणतं असावं? तर सामान्य ज्ञान असून काय करता, विशेष ज्ञान असलं पाहिजे. विशेष ज्ञान प्राप्त करून घेणं हेच त्याच्या दृष्टीनं गरजेचं आहे आणि त्याचं ते आयुष्याचा भाग आहे. आयुष्यात त्यांनी हे करायचं आहे. शरीर झाले तरी एक नाही. महाकारण शरीर, कारण शरीर, सूक्ष्म शरीर, स्थूल शरीर. शरीरे अशी चार प्रकारची आहेत. यात कोणत्या शरीराकडे पाहून आपण आयुष्य ठरवतो? फक्त स्थूल शरीराकडे पाहूनच सामान्यतः बोलले जाते. फक्त स्थूल शरीर. वास्तविक पाहता सूक्ष्म शरीरसुद्धा अनेक बदलत असल्यामुळं त्याच्या ठिकाणी सुद्धा या स्थूल शरीरापेक्षा वेगळा भाग आहे. कारण ते कोणत्याही योनीत गेलं तरी ते तेच असतं. सूक्ष्म शरीर सोडायचं जेव्हा संपल तेव्हा तुमचं यातली गणनाच संपल. पण जोपर्यंत गणनेत आहाल तोपर्यंत तुमचे स्थूल शरीर बदलली जातील, सूक्ष्म शरीर तेच राहील. स्थूल शरीर ही कोणाचे कार्य आहे? जमीन व पाणी सर्वत्र असले तरी बीज पाहिजे, त्याशिवाय झाड बनत नाही. कोणतीही वस्तू कोठेही जन्मते असे दिसून येत नाही. मातेच्या शरीरातच स्थूल निपजावे, पण पुरुष संयोगा वाचून होत नाही. नरमादी मिलनातच वासनारूप बीजाची जरुरी असते. ते नसेल तर ते मिलन व्यर्थच जाते. म्हणजे शरीर बनण्यास वासनारूप बीज व इतर पंचभौतिक सामुग्रीची मदत असल्याशिवाय शरीर बनत नाही व त्याशिवाय आयुष्याची मोजदाद सुरू होत नाही. आता शरीराबद्दल बोलताना शरीर कसं बनतं हे सांगून दिलं. शरीर बनण्याकरता जसं जमीन आहे, पाणी, पण बीज नाही, तर त्याच्यापासून काय असेल ते वनस्पती निर्माण होणार नाही. जसं दुसरं काय, आई वडील नाहीत तरी बाळ जन्माला यायचं नाही, म्हणजे ह्या दोघाची गरज त्या ठिकाणी असते. त्याच वेळेस अर्थात नुसतं नाही तर तिथं वासना जागी झाली पाहिजे, मगच त्यापासून शरीर बनतं. म्हणजे शरीर बनण्याकरता वासना हे बीज, आणि दुसरं गोष्ट काय आहे तर पंचमहाभूत. ह्या पंचमहाभूताच्या साह्याशिवाय शरीर बनत नाही. आणि असं शरीर बनलं म्हणजे मग त्याची मोजदाद चालू होते. सूक्ष्म शरीराचा स्थूल शरीराशी जोपर्यंत संबंध असेल तोपर्यंत आयुष्य संपत असे म्हणता येत नाही. कारण शरीराचा सूक्ष्माशी संबंध असल्याशिवाय एकट्या सूक्ष्माला स्थूलाशी संबंध करता येणार नाही. आता दुसरी गोष्ट अशी की सूक्ष्म शरीर जोपर्यंत स्थूल शरीराशी संबंध ठेवतं तोपर्यंत आयुष्य राहतंच, त्याचा संबंध सुटल्याशिवाय आयुष्य संपत नाही. पण सूक्ष्माचा संबंध असल्याशिवाय एकट्या सूक्ष्माला स्थूलाशी संबंध करता येणार नाही. म्हणजे सूक्ष्माचा आणि त्याचा झाला खरं, पण सूक्ष्म एकटंच संबंध करतं का? नाही. कारण का, सूक्ष्म काय सचेतन आहे काय, त्याच्या ठिकाणी जडताच आहे, त्याला परमात्म्याचा संबंध झाल्याशिवाय सूक्ष्म स्थूलाशी संबंध करता येणार नाही. म्हणून संबंध असावेच तेव्हा आयुष्याची मोजदाद करावी. आता त्याच्याकरता स्थूलाशी संबंध करता येणार नाही. महाकारणाचा कारणाशी, कारणाचा सूक्ष्माशी व सूक्ष्माचा स्थूलाशी संबंध असावेच तेव्हा आयुष्याची मोजदाद करता येते. म्हणजे केवळ सूक्ष्म स्थूलाची मोजदाद करत संबंध ठेवत नाही, त्याला कारणाचा संबंध लागतो, त्याला महाकारणाचा संबंध लागतो. म्हणजे महाकारणाचा कारणाशी, कारणाचा सूक्ष्माशी आणि सूक्ष्माचा स्थूलाशी, तेव्हा आयुष्य आणि मग त्या आयुष्याची मोजदाद चालू होते. ही मोजदाद करतानाही बाकीच्या तीन देहाची मोजदाद कोणीही करीत नसून कार्यरूप स्थूलाचीच मोजदाद आपण करतो. आता हे झालं. हे जर ज्ञान आपल्याला नसल किंवा नाही असं धरलं तर आपण मोजदाद कशाची करतो? स्थूलाचीच. त्याच्या मागच्या सूक्ष्माची कधीच करत नाही, कारणाची कधीच करत नाही आणि महाकारणाची कधीच करत नाही, कोणीच करत नाही.
मग कारण का तर स्थूलाचंच ज्ञान आहे, जेवढं आपल्याला आहे तेवढं, आणि त्याच ज्ञानाशी संबंध ठेवून आपण आपले त्याचे मोजदाद करतो. पण काळ किती शरीराची मोजदाद करतो? आता काळ एवढीच मोजदाद करतो का मागच्या शरीरांची करतो, हे काळालाच विचारावे लागेल. कारण काळाचं ज्ञान आपल्याला नाही. मग काळ नेमकी मोजदाद कोणत्या कोणत्या शरीराची करतो? स्थूलाची तर करतो आपल्याला माहीतच आहे, संत महात्मे त्याचं प्रमाण देतात. पण सूक्ष्माची करतो का, त्याच्यानंतर कारणाची करतो का किंवा महाकारणाची करतो का, याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांताराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.